आता आपल्या बदलापूर शहराचं नाव आंतरराष्ट्रीय क्रीडा स्तरावर सुद्धा गाजणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. आपल्या बदलापूर शहरातील माननीय श्री सन्माननीय म्हणायला हरकत नाही किशोर पाटील सर यांचं पंच म्हणून आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेसाठी सिलेक्शन झालेलं आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद.
आपल्या बदलापूर शहराचा इतिहास म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलांनी पवित्र झालेली ही पावनभूमी आणि त्याचबरोबर आपल्या बदलापूर शहराला इतिहास लाभला आहे तो म्हणजे अनेक अशा क्रीडा खेळाडूंचा सुद्धा. समर क्रीडा मंडळ आणि राज क्रीडा मंडळ हे तुम्हा सर्वांनाच माहिती असेल. क्रीडा क्षेत्रामध्ये एक नाविन्यपूर्ण नाव यांनी कमवलेलं होतं. तोच वारसा जपत जर आता आपण बघितलं तर शहरीकरणच्या नंतर भरपूर पद्धतीने आपण बघितलं की क्रीडा क्षेत्र कुठेतरी दबले गेलं होतं, परंतु जर आत्ता लक्ष दिलं तर क्रीडा क्षेत्र पुन्हा एकदा प्रगतिशील होत आहे. आणि त्याचबरोबर आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे किशोर पाटील सर यांची मुलाखत घेण्यासाठी, कारण आपल्या बदलापूर शहराचं आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेसाठी पंच म्हणून त्यांची निवड झालेली आहे. तर पुन्हा एकदा सहर्ष अभिनंदन सर तुमचं.
Thank you thank you.
तर काय माहिती द्याल आज बदलापूरच्या जनतेला, कसं वाटतंय?
पहिले तर मी तुमचं आपलं बदलापूरचं स्वागत करतो माझ्या राजक्रीडा मंडळ क्रीडांगणावरती.
धन्यवाद.
राजक्रीडा मंडळ जसं तुम्ही सांगितलं, राजक्रीडा मंडळ आणि समर क्रीडा मंडळ ही दोन मंडळं जवळजवळ सत्तर वर्षापासून बदलापूरमध्ये खो खो फक्त खो खो खेळत होती आणि त्यांनी अनेक नॅशनल म्हणजे महाराष्ट्राच्या संघात जे खेळाडूंनी प्रतिनिधित्व केले असे भरपूर, जवळजवळ असं आपण नावं काढायला गेलो तर तीस चाळीस तरी नावं मिळतील जी ज्यांनी बदलापूरचं नाव त्या काळामध्ये रोशन केलं होतं, मोठं केलं होतं.
बरोबर.
पण कालांतराने खो खोचं थोडं बदलापूरमध्ये कमी झाला प्रसार प्रचार आणि मी मी स्वतः वयाच्या दहाव्या वर्षापासून खो खो खेळायला सुरुवात केली. विसाव्या वर्षापर्यंत मी खो खो खेळत होतो. आधी आदर्श विद्या मंदिरमधून मी खो खोच्या टीममध्ये खेळलो, नंतर आर के टी कॉलेज उल्हासनगरमधून मी खेळत होतो. विद्यापीठाच्या स्पर्धा खेळलो, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, नंतर स्टेट लेवलला मी खेळलेलो आहे. अशा अनेक, आणि आमच्या मंडळाचे पण अनेक खेळाडू नॅशनल लेवलपर्यंत खेळून आलेले आहेत. जेव्हा आमचे सुरेश कोंडिलकर सर होते, ते आमचा प्रशिक्षक म्हणून आमचा सगळा सराव घेत होते. त्यांचं निधन झाल्यानंतर आमचं मंडळ एक दोन तीन वर्ष बंद पडलं होतं. तेव्हा मग मी विचार केला की आपलं मंडळ परत चालू करण्यासाठी सरांची जागा कोणीतरी घ्यायला पाहिजे, म्हणून मी प्रशिक्षक म्हणून पहिले सुरुवात केली आणि राजक्रीडा मंडळ परत सुरुवात केलं. त्याच्यानंतर मग प्रशिक्षक होता होता मग मी पंच परीक्षा पास झालो. प्रथमतः जिल्हा ठाणे जिल्ह्याची पंच परीक्षा पास झालो, नंतर महाराष्ट्र राज्याची पंच परीक्षा पास झालो आणि नंतर मग राष्ट्रीय ऑल इंडिया परीक्षा पास झालो आणि मग हळूहळू पंचांच्या याच्याकडे वळालो आणि अनेक स्पर्धा म्हणजे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्पर्धा मी पंच म्हणून कामगिरी केलेली आहे. आता सांगायचं झालंच तर आमचं जसं I P L असते क्रिकेटमध्ये, खो कबड्डीमध्ये प्रो कबड्डी असते, तसं आमचं खो खोचा अल्टिमेट खो खो लीग असं एक लीग चालू केली होती.
बरोबर.
त्याचं पहिलं सेशन बालेवाडीत झालं, दुसरं ओडिसा भुवनेश्वरला झालं. तर दुसऱ्या याला मी ओडिसा भुवनेश्वरला ॲज अ रेफरी तिथे काम केलेलं होतं आणि तेव्हा पण ते लाईव्ह कव्हरेज सोनी टी व्हीवरती दाखवलं होतं. तेव्हा पण म्हणजे आमचे जे सर आहेत, म्हणजे महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे सचिव आणि अखिल भारतीय खो खो असोसिएशनचे सहसचिव आहेत प्राध्यापक डॉक्टर चंद्रेश जाधव सर, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. त्यांच्या या आशीर्वादाने आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी आजपर्यंत म्हणजे भरपूरच मोठ्या मोठ्या स्पर्धा केल्या. तसेच आमचे गुरुवर्य आणि मार्गदर्शक आहेत छत्रपती अवॉर्डी श्री प्रशांत पाटणकर सर, ते सुद्धा महारा महाराष्ट्र खो खोचे पंचमंडळाचे सचिव आहेत आणि ऑल इंडिया पंचमंडळाचे पण ते सचिव आहेत. म्हणजे त्यांच्या पण भरपूर मार्गदर्शन मला लाभलं. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी तयार होत आहे. आणि आत्ता जी तेरा ते एकोणीस जानेवारीला दिल्ली येथे जो विश्वचषक स्पर्धा होत आहे त्याच्यासाठी पण मी भरपूर तयारी केली आहे. तयारी म्हणजे कसं की दोन महिने आधी आमचं एक कॅम्प झाला, शिबिर झालं दिल्लीला, की नवीन नियम कसे काय येणार आणि कुठल्या नियमांनी स्पर्धा खेळवायची. त्याच्यासाठी अखिल भारतीय खो खो महासंघ म्हणजे All India Kho Kho Federation of India यांनी ठराविक इंडियामधून ठराविक रेफरीजना, पंचांना बोलवलं होतं. त्याच्यामध्ये मी एक होतो आणि तिथे एक नियमांवरती साधक बाधक चर्चा होऊन ते एक फॉर्मॅट ठरला की या फॉर्मॅटनी आपण ही स्पर्धा म्हणजे वर्ल्ड कपची स्पर्धा खेळायची आहे.
बरोबर. हा.
तर त्या कॅम्पला मी अटेंड करून आल्यामुळे मला भरपूर नॉलेज मिळालं की आता कसं आपल्याला पुढे फेस करायचं आहे, हे करायचं.
बरोबर.
आणि मी खूप एक्सायटेड आहे की आता वीस कंट्रीचे देश येतात आहेत आणि फर्स्ट वर्ल्ड कप होतोय.
बरोबर.
कधी पण पहिली जी सुरुवात असते ती लोक विसरत नाही. आणि भारतामध्ये खो खो आणि कबड्डी हे मातीतले खेळ होते, पण आता त्या मातीतल्या खेळांनी काट टाकली.
अगदी बरोबर.
पहिले मातीत खेळत होतो, आता मॅटवरच गेलाय. कारण जसं जसं आधुनिकतेकडे आपण जातोय तसं तसं ग्लॅमर मिळालं पाहिजे, त्या हिशोबात मॅटवरती आता चालू आहे सगळ्या. आणि पुढील आता जी वाटचाल आहे खो खोची ती मला माझ्या ह्याच्याप्रमाणे तरी प्रगतीकडे चालू आहे. कारण आता जे पहिलं पाऊल पडलेलं आहे की दोन हजार छत्तीसला आपण आपल्याला सर्वांना माहीत आहे की ऑलिम्पिक भारतामध्ये होणार आहे दोन हजार छत्तीसला.
हम्म. बरोबर.
तर त्याच्या तयारीसाठी खो खो, कबड्डी आणि योगा हे तीन गेम भारत सरकारला इन्व्हॉल्व करून घ्यायचं आहे. तर हे एक पहिलं पाऊल आहे वर्ल्ड कपमधले. तर माझी अशी इच्छा आहे की लवकरात लवकर ती वेळ येवो की खो खो सारखा आपला पारंपरिक खेळ, मैदानी खेळ ऑलिम्पिकमध्ये घेतला जावा.
तर आता जसं तुमचं आंतरराष्ट्रीय खो खो क्रीडा स्पर्धेसाठी कोच म्हणून सिलेक्शन झालेलं आहे, पंच म्हणून, तर कशी तयारी असणार आहे आणि नेमकी ती स्पर्धा जी आहे कुठे आणि त्याच्यासाठी तुम्हाला ट्रेनिंगला वगैरे कसं कुठे जाणार आहात?
आता त्याच्या स्पर्धा या दिल्लीला इंदिरा गांधी स्टेडियममध्ये ही स्पर्धा तेरा ते एकोणीस जानेवारीला होणार आहे. तेरा तारखेला तिचं ओपनिंग आहे आणि एकोणीसला अंतिम सामना रंगणार आहे. आणि मला सांगायला म्हणजे आनंद आहे की याचे सर्व matches Star Sports, Disney Hotstar आणि डी डी स्पोर्ट्सवर लाईव्ह दाखवण्यात येणार आहेत. तर याच्यासाठी तयारी म्हणजे अशी, मी तुम्हाला आत्ताच जसं सांगितलं की मी याचं काम अटेंड करून आलो पंचांचं, त्याच्यामध्ये सर्व नियमांवर साधक बाधक चर्चा सगळी झालेली आहे आणि त्याच्यामुळे मी प्रिपेअर आहे की जे काय नियम आहेत, कुठल्या नियमाने खेळवायचे काय, तर ते मी तयार आहे की आपण कशा प्रकारे ती स्पर्धा खेळवू शकतो.
बरोबर. बदलापूरमधील सुद्धा काही विद्यार्थ्यांचं, मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे, तर त्यांच्याबद्दल काय माहिती द्याल?
आपल्या बदलापूरच्या शिवभक्त क्रीडा मंडळ वडवलीचा जो संघ आहे, मुलींचा संघ आहे, त्यातल्या दोन मुली, साठ मुली ॲक्च्युली भारतभरातून म्हणजे इंडियामधून टोटल साठ मुलींचं तिथे कॅम्प चालू होता, त्याच्यातून पंधराच मुली सिलेक्ट केल्या. तर आपल्या बदलापूरच्या दोन मुली होत्या, एक प्रियांका भोपी आणि दुसरी रेश्मा राठोड.
अरे वा,
तर त्याच्यामध्ये रेश्मा राठोडचं सिलेक्शन झालेलं आहे इंडियाच्या टीममध्ये आणि आता ती इंडियाच्या टीममधून आपल्याला खेळताना दिसेलच सगळ्यांना. ते एक सर्वांसाठी, बदलापूरकरांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे की एक माझं तर पंच म्हणून सिलेक्शन झालंय आणि तिचं खेळाडू म्हणून झालं.
बरोबर आहे, खेळाडू म्हणून झालं. छान, अगदी खूप योग्य आणि खूप छान मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे. सर, अजून आता काही भरपूर एक लाख जनता तुम्हाला बघते आहे. आपल्या बदलापूर शहरातील काही चिमुकले असतील किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांना काही करिअर करायचं असेल तर त्या पूर्ण जणांना तुम्ही काय मार्गदर्शन करू इच्छिता?
माझं तर सर्व पालकांना एक मत आहे की म्हणजे सांगणं आहे की आता आजकालची पिढी सर्व मोबाईलकडे, टी व्हीकडे, नंतर टी व्हीवरचे जे मोबाईलचे जे यूट्यूबचं म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, त्याच्या आहारी गेलेले आहेत.
बरोबर
तर त्यांना बाहेर काढण्यासाठी आमची मैदानात वाट बघतात मुलांची की आता तुम्ही पाठवा, आम्ही तयार आहोत मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अभ्यासाबरोबर खेळ पण पाहिजेलच. आजचं म्हणजे पालकांचं असं झालंय की मुलांना फक्त अभ्यास, अभ्यास आणि अभ्यासच पाहिजे, म्हणजे त्यांना फक्त टक्केवारी पाहिजे, बाकी मुलांचं शारीरिक प्रगती त्यांचं, आणि मुलं किती वेळ अभ्यास करणार घरी, त्यांचं पण आपण मेंदूला आपल्या थोडाफार तरी आराम दिला पाहिजे.
बरोबर.
तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही एक दोन तासासाठी मुलांना खेळायला पाठवा. आणि दुसरं जर बघायला गेलं तर आता प्रत्येक खेळामध्ये अपॉर्च्युनिटी वाढलेली आहे. एक तुम्ही याच्याकडे प्रोफेशनल म्हणून पण बघू शकता. आता मला सांगायला आवडेल की आत्ताच म्हणजे दोन महिने झाले असतील, महाराष्ट्र शासनाने बत्तीस खेळाडूंना नोकरी दिली, नो इंटरव्ह्यू नो एक्झाम.
थेट रिक्रुटमेंट म्हणजे बत्तीस खेळाडू आणि ते पण स्पोर्ट्स डिपार्टमेंटमध्ये लागलेले आहेत.
केलं.
आणि त्याच्यामध्ये आपल्या बदलापूरच्या दोन मुलींचं पण हे झालेलं आहे, क्रीडा खात्यामध्ये लागलेलं आहे, दोन महिने त्यांना जॉईंट होऊन पण झालेलं आहे. आणि खरोखर म्हणजे मी आता मगाशी जसं नाव घेतलं त्या प्राध्यापक डॉक्टर चंद्रेश जाधव सर यांचं खूप मोठं योगदान आहे. या त्यांनी भरपूर मंत्रालयात फेऱ्या मारून मुलांच्या नोकऱ्यांसाठी भरपूर प्रयत्न करून त्यांना आत्ता यश मिळालेलं आहे. आणि आता बत्तीस खेळाडूंचं म्हणजे घरची काय काय आता जे तुम्ही मी जसं नाव घेतलं त्या वडवलीच्या मुलींची घरची परिस्थिती खरोखर हालाकीची आहे.
बरोबर
म्हणजे तुम्ही बघायला जाल की मातीच्या घरामध्ये राहतात आज पण, आणि काय काय तर ते बंजारा समाजाच्या म्हणजे झोपडपट्टीत राहणाऱ्या मुली आहेत. आज त्यांना गव्हर्नमेंट जॉब मिळालेला आहे, स्वतःचं असं आता हक्काचं घर मिळेल, आज तीस चाळीस हजार रुपये पगार चालू झालेला आहे.
बरोबर,
हे सर्व काही ते प्राध्यापक डॉक्टर चंद्रेश जाधव यांच्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. आणि माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही ॲज अ प्रोफेशनल म्हणून पण ह्या गेमकडे बघू शकता. आज आपण बघायला गेलो तर शासकीय सेवेत नोकऱ्या नाही मिळत आहेत, किती भरपूर प्रयत्न करून पण मुलांना नोकऱ्या नाही मिळत, पण आता खेळून अभ्यास करून पण तुम्हाला इथे नोकऱ्या मिळू शकतात.
नाही मिळत, बरोबर. खूप छान, अगदी मनाला आवडेल अशी माहिती सरांनी दिलेली आहे. मैदानी खेळ आपण कुठेतरी हरवत चाललेलो आहोत, विसरत चाललेलो आहोत आणि त्याच्यात सुद्धा तुम्ही करिअर करू शकता. दहा वर्षाचे असल्यापासून सरांना खेळामध्ये रुची होती, म्हणजेच खो खो मध्ये रुची होती आणि कठीण परिश्रमानंतर कुठेतरी आज आनंदाचा दिवस आलेला आहे.
नक्कीच.
तर एकदम कसं वाटतंय आज, एकदम थोडक्यामध्ये काय बोलाल?
जेव्हा मी खेळायला सुरुवात केली तेव्हा आमचे सुरेश कोंडिलकर सर यांनी मला भरपूर म्हणजे खेळायला शिकवलं. त्यांनी आम्हाला एबीसीडी जसं बोलतो तसं इथे पण आमची एबीसीडीच असते, कसं बसायचं कसं खेळायचं ते सगळं आम्ही प्रशिक्षण देतो, ते आम्हाला सगळं सुरेश सुरेश सरांनी शिकवलं. त्याच्यानंतर मग आता प्रगतीच्या म्हणजे आता जे दिसतंय आणि आज म्हणजे खरोखर आज एवढ्या आज तुम्ही इथे आमच्या ग्राउंडवर आले, हे केले, न्यूज घेतात, हे सगळं आमच्यासाठी नवीन आहे.
बरोबर
आज ही मुलांसाठी पण उद्या ह्या मुलांपैकीच कोणतरी प्रतिनिधित्व करतील महाराष्ट्राचं, राज्याचं किंवा हे भारताचं, तर हीच अपेक्षा आहे.
असेल, बरोबर. पुढील वाटचालीसाठी आपण सरांना खूप खूप शुभेच्छा देऊया आणि आपल्या बदलापूर शहराचं नाव त्यांनी उंच स्तरावर नेलेलं आहे, त्यासाठी सर्व बदलापूरकरांना विनंती आहे भरपूर अशा शुभेच्छा त्यांना कमेंट बॉक्समध्ये द्या, प्रतिक्रिया द्या. काही चिमुकले आहेत इथे ज्या पुढील वाटचालीसाठी प्रयत्नशील आहेत, प्रयत्न करत आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. भावी खेळाडू आहेत आपल्या. काय नाव तुझं?
श्रावणी सूर्यकांत घोरपडे.
काय प्रॅक्टिस करते, खो खोची, कबड्डीची, कशाची?
खो खोची.
सरांबद्दल काय बोलशील?
सरांबद्दल, सर आमचे चांगले आहेत, तर सर आम्हाला शिकवतात.
छान. सरही आहेत आपल्यासोबत. काय बोलाल सर, आज कसं वाटतंय? सरांची एक पंच म्हणून निवड झालेली आहे.
नाही, खूप छान वाटतं आम्हाला, कारण आमचे अ, प्रशिक्षक किशोर पाटील यांची दिल्ली येथे होणाऱ्या तेरा तारखेला अ, जे खो खोचं वर्ल्ड कप आहे त्यासाठी ते पंच म्हणून निवड झालेली आहे. त्यांना पूर्ण वाटचाल वाटचालीसाठी हार्दिक अभिनंदन.
जशी बोलूया आपण, आपली अजून एक खेळाडू आहे इथे. काय नाव तुझं?
ज्या जिल्ह्याचं जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे दोघी पण.
तन्वी किरण जाधव.
ठाणे जिल्ह्याच्या आत्ताच खेळून आलेलं, ठाणे जिल्ह्याच्या टीममधून.
अरे वा, ठाणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय, छान.
हा,
काय नाव तुझं?
माझं नाव श्रुतिका किरण जाधव.
काय माहिती द्याल प्रतिनिधित्व करताना ठाणे जिल्ह्याचं? पहिले तर कसं वाटलं, कशी मेहनत घेतली?
फर्स्ट टाइम मी म्हणजे जेव्हा सुरुवात केली तेव्हा कोणच नव्हतं म्हणजे टीममध्ये. तर नंतर नंतर म्हणजे हळूहळू मुली जे म्हणजे आम्ही जमा केल्या. म्हणजे आधी इथे कोणाला माहितीच नव्हतं खो खो म्हणजे काय. नंतर सगळे सर वगैरे सांगावं लागले. म्हणजे ते एकदम परफेक्ट एकदम प्रॅक्टिस घेतात. म्हणजे आम्हाला काहीच नव्हतं माहीत होतं खो खोबद्दल. मग नंतर इथे आल्यावर समजलं की खो खो म्हणजे काय आहे. आणि माझी फर्स्ट टाइमच निवड झालेली, तेव्हा पण भरपूर मी प्रॅक्टिस केलेली.
छान.
म्हणजे खूप खूपच म्हणजे मेहनत करावी लागते, त्याशिवाय समजत नाही.
आता सांगायला मला आवडेल की ती जॉब करून पण येते. आता ती जॉबवरनं आलेली आहे.
हो,
हां, म्हणजे.
म्हणजे एवढी आवड आहे मुलांना की जॉब आता ती सात आठ तास जॉब करून खेळायला आलेली आहे.
बरोबर, मग आलेली आहे.
हा.
अ, तू काय बोलशील सरांना पुढील वाटचालीसाठी कशा शुभेच्छा दिल्या पाहिजे आपण? कुठेतरी छान भवितव्य घडवण्याचं कार्य इथे किशोर पाटील यांच्या माध्यमातून होतंय. भरभरून अशा कमेंट करा, भरपूर अशा शुभेच्छा द्या, कारण आपण प्रथमच आपल्या बदलापूर मधले किशोर पाटील सर अ, पंच म्हणून बघणार आहोत. ते सुद्धा तुम्ही टीव्हीवर बघू शकता. आता सरांनी जसे की आपल्या चॅनलची सुद्धा माहिती दिलेली आहे, लाईव्ह खो खोचं जे आहे आपण मॅच आहे, क्रीडा आहे, ती बघणार आहोत. सर्वांनी बघा आणि पुढील वाटचालीसाठी सरांना खूप खूप अशा शुभेच्छा द्या. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.